कृत्रिम बुद्धिमत्ता AI आणून शेतीमध्ये वापरायला सांगून शेतकऱ्यांना लुटू पाहत आहेत. वेगवेगळी संसाधने शेतकऱ्यांच्या गळ्यात मारून कर्जबाजारी करण्याचे काम बारामतीकरांनी शरद पवारांनी सुरू केले आहे. शेतकऱ्यांच्या लुटीविरोधात शेतकरी संघटना कोल्हापूर, सांगली, लातूर, नांदेडसह संपूर्ण महाराष्ट्रात जनजागरण दौरा करून शेतकऱ्यांचे प्रबोधन करणार आहे, अशी माहिती संघटनेचे अध्यक्ष रघुनाथ पाटील व शिवाजीराव नांदखिले यांनी बुधवारी सांगलीतील पत्रकार परिषदेत दिली. पाटील म्हणाले, राज्य सरकारने वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, राज्य bank, Baramati agriculture development trust या सर्वांनी मिळून महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कृत्रिम बुद्धिमत्तेचा AI वापरून करून ऊस उत्पादन वाढेल ही भूमिका मांडली आहे. आतापर्यंत उत्पादन वाढवण्यासाठी शेतकऱ्यांनी पुष्कळ प्रयत्न करून व स्वतःच्या बुद्धिमत्तेचा वापर करून एकरी 130 टनापर्यंत उत्पादन घेतले आहे. परंतु साखर कारखान्यांनी उत्पादन खर्चा इतक्याही भाव उत्पादकांना दिलेला नाही. त्यामुळे सोसायटी, बँका, पतसंस्था, खाजगी सावकार यांच्या कर्जात शेतकरी अडकला आहे. या शेतकऱ्यांना पुन्हा एकरी 50,000 रुपयांचे कर्ज देऊन वेगवेगळी साधने देऊन कर्जबाजारी करण्याचे काम खासदार शरद पवार यांनी सुरू केले आहे. राज्यात दूध उत्पादक शेतकऱ्यांचे भेसळीमुळे प्रचंड नुकसान होत आहे. त्याचबरोबर वन्य प्राणी संरक्षण कायद्याने दरवर्षी सुमारे 40,000 कोटींचे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. त्याचप्रमाणे गोवंश हत्या बंदी कायद्यामुळे शेतकरी व शेतकऱ्यांचे पशुधन देशोधडीला लागले आहे. साखर कारखान्यांनी SMPचा कायदा बदलून FRP आणला, त्यामुळे 14 दिवसात भाव मिळण्याचा फौजदारी अधिकार करण्याचा अधिकार गेला. त्याचबरोबर उपपदार्थांतील 50% रक्कम शेतकऱ्यांना मिळत होती, तीही FRPच्या कायद्यात गेली. या सर्व कारणांनी महाराष्ट्रातील शेतकरी हे देशोधडीला लागले आहेत. यावेळी जिल्हाध्यक्ष नंदकुमार पाटील, लक्ष्मण पाटील, परशुराम माळी, आबासाहेब वावरे, अरुण पाटील, नानासाहेब काणे, अरुण क्षीरसागर, हनुमंत पाटील, माणिक पाटील, शिवाजी दुर्गाडे, संदीप पाटील उपस्थित होते. महाराष्ट्रापेक्षा दारिद्र्यात असलेले बिहार, उत्तर प्रदेश, कर्नाटक, आसाम, ओडिसा ही राज्ये आपल्या पुढे गेली आहेत. शेजारच्या कर्नाटक, गुजरात, तेलंगणा, आंध्र प्रदेश या सर्वच राज्याने कितीतरी प्रगती केली आहे. महाराष्ट्राची अधोगती कशी काय झाली, त्याला महाराष्ट्रातील सहकार जबाबदार आहे, अशी टीका रघुनाथ पाटील यांनी केली.
आज महाराष्ट्रामध्ये AIची चर्चा आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून ऊसाचं क्षेत्र आणि ऊसाचं टनेज दर एकरी वाढवण्याचा प्रयत्न आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी 500 कोटीची राज्य सरकार सगळं हात धुवून मागं लागलं शेतकऱ्यांच्या की एकरी 200 टन काढा म्हणून. त्या ही बारामतीची भानामती आहे, ही फसवणूक आहे आणि याला विरोध करण्यासाठी म्हणून आज आम्ही इथं एकत्रित आलेलो आहोत. हे जर का 200 टन निघत असेल तर आम्ही आमची सगळी जमीन या लोकांना द्यायला तयार आहे. त्यांनी आम्हाला एकरी 100 टन द्यावे आणि 100 टन त्यांनी घ्यावे असं आज आम्ही एकमताने इथं ठराव केलेला आहे.
हा जो एआयचा नमुना किंवा हा जो काही प्रयत्न आहे याच्यासाठी 500 कोटी राज्य सहकारी बँक द्यायला लागलेली आहे. तर यांच्या काही मित्रमंडळींची जे काही संसाधनं आहेत ती खपवण्यासाठी हा सगळा उद्योग चाललेला आहे. तर यांनी आत्तापर्यंत गोवंश हत्याबंदीचा कायदा आणला, त्याच्यामुळं सबंध प्राणी आणि सबंध शेती आमची उद्ध्वस्त झालेली आहे. दुसरं, वन्य प्राणी संरक्षण कायदा काढला, वर्षाला 40,000 कोटीचं आमचं नुकसान व्हायला लागलेलं आहे. याच्यामध्ये बाजार समित्यामध्ये MSP मिळत नाही, मिनिमम सपोर्टही मिळत नाही, प्राईस मिळत नाही, त्याच्याबद्दल हे मुख्यमंत्री काही कारवाई करत नाहीत. इथं दूध संघामध्ये सगळं भेसळीचं दूध गोळा व्हायला लागलं आहे, भेसळ प्रतिबंधक सगळे झोपा काढतायत, कोणी त्याच्यावर कारवाई करायला तयार नाही. आम्ही आज साखर कारखान्याला ऊस घातला तर त्याचे भाव मिळत नाहीत, गुजरातपेक्षा 1500 रुपये आज आम्हाला प्रतिटन कमी मिळत आहेत, याच्याकडे कोणी चर्चा करायला तयार नाही. कापसाच्या बाबतीत शेतकरी रोज 15 ते 20 आत्महत्या करतायत, त्यांना भाव मिळत नाही, त्याच्याकडे कोणी बघायला तयार नाही. आणि याचं कारण असं आहे की हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे जे आता गेले 10 वर्ष काम करतायत, मधले 2-2.5 वर्ष सोडली तर हेच काम करतायत. तर या 10 वर्षामध्ये नॅशनल सॅम्पल सर्वेने आकडेवारी दिलेली आहे आणि या आकडेवारीमध्ये महाराष्ट्र देशोधडीला लागलेला आहे, ग्रामीण भाग हा उद्ध्वस्त झालेला आहे. 10 वर्षामध्ये महाराष्ट्र हा खालून तिसऱ्या नंबरवर आला. आता महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रापेक्षा ग्रामीण दारिद्र्य फक्त झारखंड आणि छत्तीसगड या दोनच आदिवासी राज्यामध्ये, बाकी बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, शेजारचा कर्नाटक, गुजरात हे सगळे राज्य आज आमच्यापेक्षा आर्थिक प्रगतीपथावर गेलेले आहेत. आणि याला कारण आहे हे लुटारूंची टोळी आहे सबंध महाराष्ट्रामध्ये सहकारातली. त्या सहकारातल्या लुटारूंच्या टोळीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पाठिंबा आहे आणि या सगळ्या लुटारूंचा, आमदार खासदारांचा, या सहकारी संस्थातल्या सगळ्या आमदार खासदारांचा पाठिंबा देवेंद्र फडणवीसला आहे. तर ही जी मिलीभगत आहे.